आज दिनांक 8/8/2024. कवितेचे नाव आहे माय आणि कवी आहेत स. ग. पाचपोळ. योग आज असा आहे, तारीख 8 आहे, महिना 8वा आहे आणि कविता पण 8वी आहे.
हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माझी माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माझी माय. फण काट्या येचायला माया जाये राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्याले बेतीचा मोजत नव्हता पाय, तिच्यामधी दिसते मले तवा माई माय. ती सुट्टी मंदी जवा म येत होतो घरी, उसनं पासनं आणून खाऊ घाले नाना परी. करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माई माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माई माय. बापा महा रोज लावे मायाच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याच घेऊ दे हाती रुमन. शिकून शाणी कुठं मोठा साहेब होणार हाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माई माय, तवा माई माय. माया म्हणे तुम्हाला माया जयाची हाय आण, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्णा माय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माई माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माझी माय. माया म्हणे तुम्हाले माया जयाची हाय आण, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्ण माय, भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्ण माय.
तिच्यामंदी दिसते मले तवा माही माय. हंबरुण वासराले चाटती जवा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माही माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा.